नमस्कार मंडळी, सुपर हिट्स 93.5 Red FM मध्ये मी अँकर प्रणाली तुम्हा सर्वांचं सहर्ष सहर्ष असं स्वागत करते. वेल, माझ्या डाव्या साईडला एक सुंदर आणि हॉट हँडसम व्यक्तिमत्व तुम्हाला दिसतंय, म्हणजेच आपल्या लाडक्या पुण्याचा नंबर 1 RJ बंड्या आपल्यासोबत आहे. झूम ऑन न्यूज मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं, रादर आपल्या लाडक्या RJ number 1 RJ बंड्याचं सहर्ष असं स्वागत आहे.
Thank you.
तर कालच नवीन वर्ष चालू झालेलं आहे, तुम्हाला हॅपी हॅपी न्यू इयर. आणि हे जे नवीन वर्ष आहे ते आपल्याला एक छान असं गिफ्ट घेऊन आलेलं आहे, म्हणजेच एक शो RJ बंड्या आपल्यासाठी घेऊन येतोय. त्या शो बद्दल काय आहे, कोणासाठी आहे आणि कधी हा सुपर एक्सायटेड शो आपण ऐकणार, या सगळ्या गप्पा गोष्टी होणार आहेत. पण त्याआधी हॅपी न्यू इयर RJ बंड्या तुला. आणि हे जे नवीन वर्ष आहे सगळ्या ऑडियन्ससाठी, सगळ्या लिसनर्ससाठी एक भारी असं गिफ्ट घेऊन आलाय. सो म्हणजे हा जो सुपरहिट नवीन म्हणजे हा शो तर सुपरहिट होणार आहेच, म्हणून मी याला आधीच सुपरहिट म्हणलेलं आहे, हे याचं कारण आहे. या शो बद्दल काय सांगशील?
नमस्कार. खरं तर झूम न्यूज मराठीच्या सगळ्याच प्रेक्षकांना माझ्याकडनं नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्यापेक्षा खूप जास्त एनर्जेटिक बोलणाऱ्या अँकर प्रणालीला सुद्धा माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आणि thank you Zoom Marathi news की तुम्ही माझ्या व्यावसायिक आयुष्याच्या एक नव्या सुरुवातीच्या पहिल्या दिवशी रेड FMच्या स्टुडिओमध्ये आलात. माझ्या मॉर्निंग नंबर 1 या शोबद्दल तुम्ही माझ्याशी बोलताय. माझं नाव आहे RJ बंड्या, अर्थात पुण्याचा नंबर 1 RJ बंड्या असं म्हणतोय. सुपर हिट्स 93.5 Red FM वर माझा शो रोज सकाळी 6 ते 11 या वेळात तुम्ही ऐकू शकणार आहात, सोमवार ते शनिवार. तर मी खूप एक्सायटेड आहे आणि पुन्हा एकदा सगळ्यांना नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
वेल, जसं मी नुकताच उल्लेख केला की एक गिफ्ट आहे, मॉर्निंग नंबर 1 हा शो आता कालपासून म्हणजे सुरू झालेला आहे. तर कसं आहे, RJ बंड्याला म्हणजे जितपत मी ओळखते असं मानलं जातं की शांतीत क्रांती करणारा एक वाढीव कार्यकर्ता आहे RJ बंड्या. म्हणजे प्रेमाने काटा काढायचा असेल तर RJ Bandya is what you have. So हा जो शो आहे त्याच्यात पण एक असे काही काही ट्विस्ट असणार आहे. सो याचे जे सेगमेंट्स आहेत नक्की काय काय आम्हाला ऐकायला मिळणार आहे, त्याबद्दल काय सांगशील?
हे फार सुंदर वाक्य होतं, प्रेमानं काटा काढणारा. आणि मी खरं तर प्रेमानं काटा टोचणारा पण आहे.
<laughs>
काटा काढतो की ते मला माहिती आहे, पण प्रेमानं मात्र टोचतो.
टोचतो.
पण आपल्याकडे पुण्यामध्ये अनेक विविध विषय आहेत, कारण Pune आपलं सांस्कृतिक राजधानी आहे. हे शहर महाराष्ट्राची विद्येचं माहेरघर आहे. पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर संपूर्ण महाराष्ट्रातून लोक खरं तर येतात. वेगळी संस्कृती असते, खाद्य संस्कृतीपासून तर त्यांच्या राहण्यापासून तर वेगवेगळ्या गोष्टी अशा आहेत की ज्यात विविधता आहे. आणि या विविधतेला कुठेतरी एका मंचावरती आणून सगळ्यांना आवडेल असं बोलण्याचा मी प्रयत्न करतो, करत आलेलो आहे, करतोय आणि करत राहणार आहे. पुण्यावर माझं विशेष प्रेम आहे आणि पुण्याला मला खूप काही दिलं. इनफॅक्ट जे काही दिलं ते पुण्याने दिलं असं मी म्हणेन. सो पुण्याबद्दल मी बोलणार, पुण्यातल्या चांगल्या गोष्टींबद्दल बोलणार, पुण्याचं समजा काही बरं नाही घडलं त्यावर सुद्धा ठामपणे मी बोलणार. आणि शेवटी रेडिओ हे असं माध्यम आहे, ते जनजागृती आणि अवेअरनेससाठी पण वापरलं जातं, म्हणजे करमणूक आहे. मी नेहमी म्हणतो की रेडिओ काय आहे तर मनोरंजनातून प्रबोधन आहे.
बरोबर.
सो तो करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. माझ्यावर काही सेलिब्रिटीज पण रोज असतील. तर्री टॉक्स, म्हणजे सकाळी आपण 9 वाजता ते सेगमेंट आणतोय तर्री टॉक्स म्हणून, ज्याच्यामध्ये आपण मिसळची तर्री असते किंवा आजकाल पोह्यांवर तर्री घेण्याची सवय काही लोकांना.
ओके. तर्री टॉक्स. ओके. हा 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 हा.
सो ती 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 तर्री आणि मग ते सेलिब्रिटीज बरोबरच्या गप्पा, पण त्यातून त्यांच्या कुठल्या कलाकृतीबद्दल नाही, येणाऱ्या सिनेमाबद्दल नाही किंवा त्यांच्या येणाऱ्या नाटकाबद्दल नाही किंवा त्यांच्या येणाऱ्या एखाद्या गाण्याबद्दल नाही, तर त्या ज्या गप्पा आहेत त्या त्यांच्या रुटीन आयुष्यातल्या. आपल्याला खूप प्रश्न पडलेले असतात की प्रणाली अँकर आहे, खूप मोठी आहे, झूम मराठी न्यूजवरती ती अँकर आहे, सो तिचा दिवस कसा असतो, तिला काय आवडतं, तिला काय आवडत नाही. तसं सेलिब्रिटीच्या बाबतीत आपल्याला खूप आकर्षण असतं, ते कुठे असतात, काय करतात, कसं मेंटेन करतात, ह्या सगळ्या गोष्टी तरी टॉक्समध्ये असतील.
Right right right.
एक गेम शो सुद्धा आम्ही घेऊन येणार आहोत आणि पुण्याबद्दलचे विविध प्रश्न आम्ही लोकांना विचारणार, त्याच्यावर लोकांची मतं घेणार.
ओके.
पण मी पुन्हा एकदा सांगतो की फक्त प्रश्नापुरतं मी थांबणार नाही, तर प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करणार आणि त्यासाठी pune प्रशासन असेल, मग त्यासाठी जी कोणी जबाबदार मंडळी असेल त्यांना मी बोलतं करणार, कारण प्रश्नांसाठी बोलणं हे माझं काम नाही, तर प्रश्नाच्या उत्तरांसाठी बोलणं हे काम आहे माझं, अत्यंत जबाबदारीचं आहे.
क्या बात है. एक नंबर.
त्यामुळे ते मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. शेवटी आम्ही म्हणतोच की बजाते राहो, तर मी वाजवत राहणारच. या ना त्या कारणानं अर्थ नीट समजून घ्या, कारण या बजाते राहोमध्ये खूप काही लपलेलं आहे.
<laughs> राईट.
येस,
तर जसं आता आज बंड्या तुम्ही म्हणालात की प्रश्नाचं उत्तर देणार आहे, सो यावरून त्यांनी प्रूफ केलंय की नंबर 1 आरजे असेल तर आरजे बंड्याचे. <laughs> ऑलराईट. आणि हे तर्री टॉक्स जे आहे ते तर मला जाम आवडलाय हा सेगमेंट, म्हणजे हे ना, म्हणजे नावच एकदम जबरदस्त आहे, असं आहे की ऐकलंच पाहिजे, ऐकल्याशिवाय आम्ही राहूच शकत नाही.
मलाही खूप आवडलेलं.
ओके, आता आपण लिस्नर्स बद्दल बोलूयात.
वा.
कसं आहे, सगळ्यांची मॉर्निंग 6ला 7ला होत नाही, काही जण उठतातच 12ला, काही जणांची तेव्हा आपली जेव्हा सकाळ चालू होते तेव्हा काही जणांची रात्र चालू होते. सो सगळ्यांची सकाळ वेगळी वेगळी असते. सो मॉर्निंग नंबर 1 हे आम्ही एअरवरती नक्की किती वाजता ऐकणार आहोत, कुठल्या सकाळी ऐकणार आहोत?
नाही, खरं तर मी जसं म्हणालो सोमवार ते शनिवार तुम्हाला ऐकायला मिळणार आहे सकाळी 6 ते 11. आणि मी फार पूर्वी असं ऐकलं होतं की कुठल्याही रेडिओ स्टेशनचा प्राईम टाईम जो आहे तो त्या रेडिओ स्टेशनचा रेडिओ जॉकी डिसाईड करत असतो. सो आता जे नाईट शिफ्ट करतात त्यांना ऑब्व्हियसली सकाळी झोपणं आहे, पण जी लोक नाईट शिफ्ट करत नाही, ज्यांचं कामच सकाळी सुरू होतं, मग मे बी आपलं ऑफिस 10ला आहे म्हणून 8ला उठणारी जी मंडळी किंवा आपलं ऑफिस 11ला आहे म्हणून 9ला उठणारी जी मंडळी, तर माझा प्रयत्न असेल की त्यांनी सकाळी आता 6ला उठायला हरकत नाही, कारण त्यांना खूप खूप काहीतरी खास ऐकायला मिळणार आहे.
राईट. <laughs> एक्झॅक्टली.
सो 6 ते 11 सुपर हिट्स 93.5 Red FM वर मॉर्निंग नंबर 1 विथ पुण्याचा एक नंबर RJ बंड्या.
क्या बात आहे. चाल तुम्ही येता ना?
हो, ऑब्व्हियसली मी 6ला येतो.
<laughs>
मी 6ला येतो, तुम्ही मला 6:05ला फोन करा, तेव्हा मी तुम्हाला उपलब्ध असेल.
राईट.
आणि पण फोन करा आणि एकदा खात्री करा मी असतो की नाही, तुम्हाला कळेल.
हम्म.
आणि मी तसा लवकर उठणारा माणूस आहे, मला लवकर उठायला आवडतं.
हम्म.
मी कधी झोपलो, खरं तर माणसाला झोपण्याच्या उठण्याच्या वेळा पाळल्या पाहिजे, पण मी कधी झोपलो तरी मला सकाळी 5 वाजता जाग येतेच.
हम्म.
मग उठून करणार काय, मग ऑफिसला जावं लागतं.
ओके. <laughs> क्या बात आहे. उठून करणार काय, मग ऑफिसलाच जावं लागतं. हे जाम गोड होतं, जाम भारी होतं. नाही ठीक आहे, हे शो बद्दल तर आपल्याला कळलंच आहे की काय आहे, कोणासाठी आहे, किती वाजता असणार आहे. पण तुझ्याबद्दल पर्सनली बोलायचं झालं तर ते कपाळावरती इथे काहीतरी लाल कलरचं मला दिसतंय, ते काय नक्की नक्की काय विषय केलाय?
नाही नाही, बऱ्याच वेळा मंडळींचं आयुष्य रंगीबेरंगी होतं, माझं आयुष्य लालेलाल झालंय.
<laughs>
आणि मला ती लाल टांगेवाल्याची पण आता कविता करता आठवते, कारण मी रेड FM join केलंय. रेड FM join केलं तेव्हापासून मी अक्षरशः हवेत आहे.
रेड.
त्याची 2-3 कारणं. हवेत असणं म्हणजे ॲक्च्युअल हवेत असणं ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आम्ही ऑन एअर असतो, त्यामुळे ती एक हवा आहे.
Right right right.
आणि मी पुणेकरांना, मला असं वाटतं की पुण्यात काही हजार फुटांवरती शो करणार आहे मी. आणि मला वाटतं की मी तसा पहिला मेल रेडिओ जॉकी असेल, पहिला पुरुष रेडिओ जॉकी जो 1500 फुटां अधिक जाऊन हवेतून शो करणार आहे.
1000 फुटांवर. हम्म. <laughs>
पुणेकरांना मी हवेत घेऊन जाणार आहे आणि मी हवेत असणार आहे.
क्या बात है.
सो ती कॉन्सेप्ट काय ती लवकरच तुम्हाला कळेल. डिटेल तुम्हाला सुपर हिट्स 93.5 Red FM वर ऐकायला तर मिळतीलच, पण झूम मराठी न्यूजवर त्याबद्दल प्रणाली सांगेल तुम्हाला असं मला वाटतं.
Right right. वेल, ही जी कॉन्सेप्ट आहे, हवेत आहे बंड्या, ऑन एअर म्हणजेच हवामध्ये असणार आहे. ऑलराईट, सो पुण्यात हा शो गाजणार आहे, राईट? आणि कसं आहे, पुणेकरांना ना सगळ्यातलं सगळं कळतं.
हो, प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
<laughs> तर
त्यामुळे मला चॅलेंज खूप आहे की पुणेकरांना सगळ्यात सगळं कळतं, पण मीही पुणेकर आहे, त्यामुळे मला
<laughs> किती टक्के पुण्याचा आहेस?
100%, 100 किती टक्के म्हणजे 100%.
<laughs>
त्यासाठी गरज नाही की तुम्ही पुण्यात जन्माला आला पाहिजे. पण हा एक आहे की अस्सल पुणेकर होण्यासाठी पुण्यात जन्म स्वाभाविक आहे, तो करणं गरजेचं आहे, तो होणं गरजेचं आहे.
राईट. <laughs>
पण पुणे समजण्यासाठी जन्मालाच पुणेकर तुम्ही पाहिजे असं नाही.
हा हा.
जन्माला पुणेकर नसणारी अनेक मंडळी ज्यांनी पुण्याचं नाव खूप मोठं केलंय, जी अस्सल पुणेकर आहे.
जी अस्सल पुणेकर आहे. बरोबर. राईट.
आणि अस्सल पुणेकर ही जगप्रसिद्ध, मला असं वाटतं की तो स्वभाव गुण आहे, ती वृत्ती आहे.
हम्म.
पुण्याबाहेर एखाद्या जन्मलेल्या व्यक्तीच्या अंगी ती असू शकते अपवादानं, असं मला वाटतं. पण मी याच्यावरती ठाम आहे की तुम्हाला पुणेकर होण्यासाठी पुण्यात जन्म घेणं गरजेचं आहे, पण पुणे समजण्यासाठी, पुण्यावरती प्रेम करण्यासाठी असं गरजेचं नाही आहे की पुण्यातून जन्माला आलं पाहिजे.
हम्म. हा हा. बरोबर.
आणि मी पुणे आपलंसं केलं असं म्हणण्यापेक्षा पुण्यानं मला आपलंसं केलंय, त्यामुळे I love Pune, मला आवडतं पुणे.
हम्म.
पुण्याने मला आपलेसं केलंय ह्या वाक्यासाठी म्हणजे सगळ्या प्रेक्षकांकडून माझ्याकडून पर्सनली टाळ्या आहे, कारण मी कोणाचं तरी ऐकलं होतं की तुम्ही पुण्यातून परत जाल, गावी सुट्ट्यांसाठी जाल, पण pune कधी तुम्हाला सोडत नाही.
प्रश्न ऑब्व्हियसली केलं. अगदी अगदी.
Well, that was all about the morning nine morning number one बद्दल आपण सगळं जाणून घेतलेलं आहे आरजे बंड्याकडून.
Morning number one.
तुम्हाला काही जाणून घ्यायचं असेल तर नक्की आरजे बंड्याला फॉलो करायचं आहे इन्स्टावरती आणि अजूनच जास्त अपडेट्स तुम्हाला हवे असतील तर रेड FM मराठीवरती तुम्हाला सगळे अपडेट्स मिळणार आहेत. Thank you very much. Well, please रोज सकाळी 6 ते 11 आरजे बंड्याला ऐकायला विसरू नका. Thank you very much. Super hits 93.5 Red FM बजाते रहो.
Thank you, thank you so much.